नमस्कार प्रेक्षकांनो, हा कुठल्या नदीचा व्हिडिओ नाही, तर ही परिस्थिती आली आहे आपल्या नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मायबापांवर. इडा पिडा जो बळीचं राज्य हो, हे सत्यवचन फक्त ऐकायलाच आता सुंदर वाटतंय. ज्या नाशिक जिल्ह्याची संपूर्ण मदार ही द्राक्ष पिकावर असते, त्या द्राक्ष पिकाच्या परिसरातून आपण बघू शकतात हे पाणी. त्याचप्रमाणे वाहून आलेल्या या सर्व आपण टमाट्या देखील बघू शकतात. काय आणि कसं नियोजन करायचं? सुलतानी संकट, फाटलेलं आभाळ हे मात्र शेतकऱ्याचं आर्थिक नियोजन असेल, भविष्यातील शेतीचं नियोजन असेल, याचं तूर्तता संपूर्ण कंबर मोडलं आहे. त्याचप्रमाणे प्रशासन यावर तर कुठलं लक्ष द्यायस तयार नाही. आपापल्या आनंदात आणि दिवाळीच्या उत्सवात सर्व प्रशासन मग्न आहे. नोकरीदाराला काय फरक पडणार, त्याचा महिन्याचा पगार त्याच्या खात्यात पडतो, परंतु माझ्या शेतकऱ्याला उत्पन्न कसं विकलं जाईल आणि त्यातून येणाऱ्या पैशातून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करता येईल, त्या कुटुंबासाठी काय करता येईल, याचं नियोजन करता करता त्याचं आयुष्य बरबाद होत चाललेलं आहे. ही परिस्थिती फार लांबची नाही, ही आपली नाशिक जिल्ह्यातली आहे. संपूर्ण जलमय शिवार झालेला आहे, सर्वीकडे पाणीच पाणी आहे. आणि काल रात्री मार्केट कमिटी पिंपळगावची इथं देखील अडीच तीनच्या दरम्यान ढग फुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. फार लांब नाही, ही देखील परिस्थिती आपल्याच तालुक्यातली आहे. सर्व शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे, संपूर्ण वातावरण चिंतातूर झालेलं आहे आणि शेतकरी मात्र हातबल होऊन एका जागी स्तब्ध झालेला आहे. अशा वेळेस मात्र मायबाप शासनानं ह्या सर्व शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, सरसगट त्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे. शेतकरी जगला तर हा भारत जगेल, या भाषेत मी आपल्याला का सांगण्याचा माझा प्रयत्न आहे, कारण ही दिवाळी आपण सर्वांनी बघितली असेल, अतिशय शांतपूर्ण ही दिवाळी गेली. ज्यावेळेस मायबाप शेतकरी तेजीत असतो त्यावेळेस मार्केट तेजीत असतं, कारण शेतकऱ्यासारखं मन कोणाचंच मोठं नाही. आज त्याच्या या सर्व आलेल्या नैसर्गिक परिस्थितीला कारणीभूत आपण सर्वच आहोत, कारण ज्या प्रकारे लोकसंख्येची वाढ असेल, मानवाचा ऱ्हास होत असेल, मानवाचा हस्तक्षेप निसर्गात असेल, त्याचे परिणाम आपल्याला भोगावं लागत आहे. अनिती, भ्रष्टपणा या सर्व कारणीभूत गोष्टी देखील आपल्याला आहे. आणि मग मात्र एक शेतकरी वर्ग यावर हे सर्व संकट येतात, तेव्हा मायबाप शासन असेल, त्याचप्रमाणे दानशूर व्यक्ती असेल, यांनी आता मात्र शेतकऱ्यांपुढं उभं राहिलं पाहिजे, ही कळकळीची विनंती.